मागील पंचवार्षिक काळात महापौर, स्थायी समिती सभापती, भाजप गटनेता अशी तीनही महत्त्वाची पदे भूषवलेल्या प्रभाग एकमध्ये भाजपचे पारडे जड असून या प्रभागातून माजी महापौर रंजना भानसी, माजी गटनेते अरुण पवार, स्थायी समितीचे माजी सभापती गणेश गीते यांच्या पत्नी दीपाली गणेश गीते तर गिरीश महाजन यांचे स्वीय सहाय्यक स्वप्नील नन्नावरे यांच्या पत्नी रुपाली स्वप्नील नन्नावरे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. गेल्या पंधरा दिवसांपासून या चारही उमेदवारांनी प्रभागाचा बहुतांशी भाग पिंजून काढला असून होम टू होम प्रचारानं या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली होती. ही आघाडी कायम असून प्रचाराच्या शेवटच्या दिवशी चारही उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन करत भव्य यात्रा काढली होती. अभिषेक प्लाझापासून सुरू झालेली ही रॅली शिवा हॉटेल, कलानगर, आठवले जोशी शाळा, Gayatrinagar, Croma showroom, P V G college, Ganeshnagar, Samruddhi colony, Snehnagar, Gulmohar Nagar मार्गे म्हसरूळ इथे संपन्न झाली. या रॅलीला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला असून प्रभागातील मतदार भाजपच्या पाठीशी असल्याचं बोललं जात आहे.
पण रामाची जी जन्मभूमी आहे, नाशिक हे पवित्र स्थान आहे, तीर्थक्षेत्र इथे आहे, लागूनच आपलं त्र्यंबकेश्वर आहे. इथे येऊन जर आपण रामाची आठवण नस करत नाही तर त्याला काही अर्थच उरलेला नाही. प्रभू श्रीरामांना वन वंदन करून स्मरून मी निश्चित एवढी ग्वाही देते, येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये आमचं नाशिक तर स्वच्छ राहणारच आहे, स्मार्ट देखील होणार आहे, पण अधिकच कुठेतरी कनेक्टिव्हिटी अधिकच अधिक जोडण्यासाठी रिंग रोड असतील, सिमेंट कॉन्क्रिटीकरण असेल, असे अनेक मुद्दे त्यांनी मांडलेले आहे. विकासासाठी त्यांनी अगदी लॉजिस्टिक पार्क असेल, I T hub असेल, याचे मुद्दे देखील मांडलेले आहे. येणाऱ्या पंधरा जानेवारीला आपलं मतदान आहे. सर्व मतदारांना मी नम्र विनंती करते की पंधरा जानेवारीला मतदान करताना मतदानाला जाण्यापूर्वी मतदानाची प्रक्रिया समजून घ्यावी. युवा वर्गांनी जास्तीत जास्त प्रौढ असेल किंवा कोणाला मतदान करण्याची प्रक्रिया समजत नसेल तर त्यांना प्रामुख्याने समजून सांगा. मतदार राजा हा जागा झाला पाहिजे आणि येणाऱ्या पंधरा जानेवारीला कमळ या निशाणी समोरील बटन दाबून आपण सर्वांनी चारही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावं.
एवढंच आव्हान करेल की काल आपले लाडके जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे की लाडकी बहीण योजना तर आपण करतच आहोत, पण लखपती दिदी योजना आपण आता करणार आहे. तर मतदारांना मी एवढंच आव्हान करेल की सत्ता आज अशा व्यक्तीच्या हातात द्या की आपल्या प्रभाग तर आपण विकास करणार आहोत, पण त्याच्या त्याच्याबरोबर स्मार्टही करणार आहोत. आणि येणाऱ्या कुंभ मेळ्यासाठी जो निधी भेटणार आहे तो भाजपाचाच महापौर आपला झाला पाहिजे आणि त्या निधीतून आपल्या प्रभागाचा आपण कसा जास्तीत जास्त विकास करू याची आम्ही नक्की दक्षता घेणार आहोत.
प्रचाराचे दोन दिवस उरलेले, प्रचार धामधुडीत चालू आहे, धूमधडाक्यात चालू आहे. मी तर मतदारांना एकच आवाहन करतो की परवा येणाऱ्या पंधरा तारखेला आपण सकाळी अकराच्या आत मतदान करून प्रचंड मताने आपल्या उमेदवारांना निवडून द्या, ही नम्र विनंती आणि या विकासाला हातभार लावा एवढीच मी विनंती करतो.
मतदारांना दोन दिवस राहिलेले, मतदारांनी विकास हा आमचा झालेला आहे.
अ, वि- विकास झालेला आहे आणि त्यावर मतदारांनी आजपर्यंत आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे. त्या विश्वासाला कुठेही तडा न जाता सगळ्या लाडक्या बहिणींना काल माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं, आता लाडकी बहीण नसून ती लखपती दिदी बनवणार आहे, हे महत्त्वाचं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं का जे नास म्हणजे नाशिकमध्ये जे जोडल्या जाणारे सगळे कॉन्क्रिटी रोड आहेत ते त्यांनी त्यांचं त्या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे. त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी काल त्यांच्या सभेमध्ये नाशिकसाठी जे जे काही द्यायचे ते ते का- त्यांनी काल सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे मतदारांना मी एकच आव्हान करेल, विकास हेच महत्त्वाचं आमचं ध्येय आहे.